नमस्कार. पंधरा ऑक्टोबर वाचन प्रेरणा दिन. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचं वाचनाचा मंत्र अर्थात वाचनाचं महत्व या युट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत वाचन प्रेरणा दिनाप्रसंगी. मित्रांनो, आपल्या जीवनात पुस्तकांचं स्थान केवळ पानांमध्ये नाही तर विचारांमध्ये देखील आहे. आज पंधरा ऑक्टोबर भारताचे माजी राष्ट्रपती, महान शास्त्रज्ञ आणि दूरदर्शी विचारवंत डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त आपण साजरा करत आहोत वाचन प्रेरणा दिवस. छोटी पुस्तकं, विद्यार्थी आणि डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचं फोटो. मित्रांनो, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आणि वाचन प्रेरणा दिवस याबद्दलची पार्श्वभूमी. सन दोन हजार पंधरा पासून महाराष्ट्र राज्यात पंधरा ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचं उद्दिष्ट हेच आहे, समाजात वाचनाची आवड निर्माण करणं आणि तरुणांना ज्ञान मार्गाकडे प्रेरित करणं हे आहे. वाचनाचं आपल्या जीवनातील महत्व, वाचनामुळे होणारे फायदे, आपली विचारशक्ती वाढते, एकाग्रता आणि स्मरणशक्ती देखील वाढत असते. आपला आत्मविश्वास हा वाचनामुळे निर्माण होत असतो. आपला व्यक्तिमत्व विकास हे वाचनांवरती अवलंबून आहे. मित्रांनो, यशस्वी लोकांच्या जीवनात वाचनाचं महत्व हे आहे. वाचन म्हणजे फक्त ज्ञान मिळवणं, वाचन म्हणजे पुस्तकाची असणारी पानं फक्त वाचणे नाही, तर एक स्वतःचा विकास करणे हे देखील आहे. वाचन आपल्याला विचार करायला शिकवते आणि विचारच व्यक्तीला महान बनवण्याचं काम करत असतात. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे वाचनाविषयीचे विचार, त्यांचे प्रसिद्ध विचार वापरा. शिकण्यामुळं सर्जनशीलता येते, सर्जनशीलता विचारांना जन्म देते आणि विचार केल्यानं आपल्याला ज्ञान मिळते आणि ज्ञान तुम्हाला खरं तर महान बनवण्याचं काम करत असते. मग मित्रांनो, वाचन हे शिकण्याचं मूळ आहे. वाचन हे शिकणं म्हणजेच मित्रांनो यशाचं बीज आहे.